कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने येवला येथे भव्य संत व वारकरी पूजन सोहळा. आसरा लॉन्स येथे गेल्या तीन वर्षांपासून भक्तिमय उपक्रम. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही येवला येथे कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने संत पूजन सोहळा दोन हजार चोवीस आसरा लॉन्स येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी हरिभक्त परायण छोटे माऊली कदम महाराज आळंदीकर यांचे सुंदर हरिकीर्तन झाले. या निमित्ताने येवला, लासलगाव, विंचूर परिसरातील भजनी मंडळ, संत महंत, वारकरी कीर्तनकार, गायनाचार्य, मृदुंगाचार्य, टाळकरी आदी वैष्णवांची मांदियाळी जणू काही कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने आयोजित आसरा लॉन्स येथे पाहावयास मिळाली. कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून नव्या पिढीतही भक्तिभाव रुजवण्याचे कार्य करत आहे. गेल्या तीन वर्षापासून कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने हा संत पूजनाचा कार्यक्रम येवला या ठिकाणी केला जातो. हजारोंच्या संख्येने हरिभक्त परायण वारकरी मृदुंग टाळ टाळकरी या ठिकाणी येतात. सर्वांचा श्री विठ्ठलाची प्रतिमा उपरणे देऊन पूजन करण्यात आले. यानंतर व्यासपीठावरील उपस्थित संत मंडळींचे चरणस्पर्श करून स्वतः कुणाल भाऊ दराडे यांनी संत पूजन केले. यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कुणाल दराडे फाउंडेशनचे सर्व कार्यकारिणीचे सदस्य यांच्यासह ह भ प विठ्ठलांना शेलार, ह भ प सुभाष महाराज बोराडे पाटोदा यांनी प्रयत्न केले. यावेळी येवले शहर व तालुक्यातील सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबतची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष कुणाल दराडे यांनी दिली.
श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नाशिक नगरीमध्ये ऐतिहासिक, साहित्यिक, सांस्कृतिक, शैक्षणिक वारकरी संप्रदाय असलेल्या या येवला तालुक्यामध्ये तसंच पैठणीचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या येवला शहरामध्ये कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित संत पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आज रोजी होत आहे.
गावाला स्वरबद्ध जीवन झालं, गजरात जीवन चाललं, पण तालात चाललं पाहिजे. म्हणून प्रत्येकाला ताल साधावा म्हणून उत्कृष्ट असे मृदंग दिले आणि प्रत्येकाला विना देऊन सगळ्यांना, आणि हे सगळं विनामूल्य दिलं, कोणाकडून कसली अपेक्षा ठेवली नाही. पंढरपूरला जागा घेऊन वारकऱ्यांची राहण्याची सोय केली. घरी वारकऱ्याला उत्तम भजन करता यावं म्हणून भजनाचं साहित्य दिलं.
मी मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला या संतांचं पूजन करण्याची संधी या ठिकाणी प्राप्त झाली.
एवढं करून जर जागरणाने कोणी वारकरी आजारी पडला तर त्या वारकऱ्यासाठी अँब्युलन्सची मोफत व्यवस्था करून ठेवली.
कारण असं म्हणतात, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदाय, कीर्तनकार हे नेहमी समाजाला प्रबोधन करत असतात आणि म्हणून आपली संस्कृती जपण्याचं काम हे वारकरी संप्रदाय त्यांच्या प्रबोधनातून त्याचा प्रचार आणि प्रसार करून या ठिकाणी गावोगावी जाऊन त्या ठिकाणी लोकांना प्रबोधन करतात आणि म्हणून या लोकांचं संतपूजन करण्याचा मानस कुणाल दराडे फाउंडेशननी या ठिकाणी ठेवलेला आहे.
अर्ध्या रातची कुणाल भाऊच्या फाउंडेशनला फोन लावा आणि आमका आमका आमचा वारकरी आजारी पडलाय, त्याला त्वरित अँब्युलन्सची गरज आहे, लगेच अँब्युलन्सची उपलब्धी करून दिली. आणि वेळोवेळी असं संत पूजन, कीर्तनकारांचं पूजन, प्रवचनकारांचं पूजन करणार. पहिल्यांदा पूजन केलं तर अण्णांनी सांगितलं मला, शेलार अण्णांनी सगळ्या लोकांना पांडुरंगाचा मोठा मोठा फोटो दिला.
गेल्या तीन वर्षापासून आम्ही संतपूजन करतोय, परंतु या वर्षीचं संतपूजन हे वेगळं आहे, कारण या तालुक्यातील जेवढे भजनी आहेत त्यांना सुद्धा यावेळेस आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि जवळपास तीन हजार वारकरी, कीर्तनकार, भजनी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत.
नंतर संत पूजन केलं, प्रत्येकाला पांडुरंगाची मूर्ती दिली आणि आजही प्रत्येकाला वस्त्र दान करून दिलेलं आहे. प्रत्येकाच्या खांद्यावर दोनशे दोनशे रुपयाचं आज नागपुरी उपरण आहे प्रत्येकाला वजनदार उपरण.
मी त्यांचं सर्वांचं आपल्या माध्यमातून सहर्ष स्वागत.
जर जातीय काष्ट दारू पिणारे दारू पेले आणि मग दारू पिल्यावर व्यसन असलं का तिथं सांगलं नाही, सगळं व्यंगच घडतं.
जय हरी. आज या ठिकाणी आपण सर्वजण आसरा लॉन्स या ठिकाणी जमलेलो आहोत.
एक चोर घरी एका गटारात पडले.
जवळपास एक हजारच्याही वरती सर्व हरिभक्त परायण तसेच हरिभक्त एकत्र आलेले आहेत.
दृष्टांत शांतीबाबा मारुती बाबा पाठात होता बरं का. दोघं गटारात पडले आणि त्यातलं एक जण डोकं खाजायला लागला.
संत पूजनाचा खूप सुंदर अनोखा संगम हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळालेला आहे.
सांगलं नाही, व्यंगच खाल्ला. दुसरा म्हणला, ए सचिन, अरे तू काय करतो? म्हणजे डोकं खाजवतो. अरे मग तू तुझं खाजवलं, माझं कशाला खाजवलं?
संतांचं सानिध्य आपल्या भाविक भक्ताला मिळावं.
तर सचिन म्हणला, मी जे डोकं खाजवतो ते तुझंही खाजवले.
प्रत्येक मनुष्याला संताची ही देवाबरोबर आशीर्वादाची गरज असते, म्हणून संतांचं महत्त्व जीवनामध्ये खूप मोठं आहे.
हो, मग माझं कुठे गेलं? आता काय याला म्हणायचं व्यसनी भांगम भांगेचे व्यंगम सांगम नाही. गावातले दहा बारा गजाली गावापासून दोन किलोमीटर महादेवाचं मंदिर त्या मंदिरात जायचे गांजेवाले.
ज्याप्रमाणे प्रथम गुरु माता मानली जाते, द्वितीय गुरु आपले शिक्षक म्हणजे गुरुजन मानले जातात, तसेच तृतीय गुरु आपण संतांना मानत असतो, कारण ते सद्गतीचा मार्ग दाखवत असतात.
सगळं मंदिरला त्यांनी पेंट दिला चोराला. सगळं मंदिर काळं केलं चोरून दोन चोरून. आणि मग एक दिवस त्यांनी भरपूर गांजेवाले, अरे रोज दोन किलोमीटर चाल, रोज दोन किलोमीटर मागे या.
त्यागाशिवाय संतांच्या जीवनाला महत्त्व येत नाही, म्हणून सर्वप्रथम त्याग हा त्यांच्या जीवनाचा पाया आहे.
भरपूर गांजा म्हणले, असं करू, हे मंदिर लोटी लोटी गावात.
आज आपण म्हणत असतो, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा.
आता भांगेचे व्यंगम, भांग वाटली का सांगलं नाही, सगळं व्यंगच.
तर आज येवल्यामध्ये इतकं सुंदर वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि अनेक संत, त्या संतांचं सकारात्मक व्हायब्रेशन, त्यांचा आध्यात्मिक जीवन काल सगळे एकत्र आल्यामुळे ही नगरी एक साधू संतांची नगरी बनलेली आहे.
म्हणजे काय करतो, काय नाही करतो, लागले मंदिर लोटायला. अर्धा तास लोटून होते तिथं दोन चोर आले. त्यातलं एक म्हणला, अरे गांजाने काय करते? भले दहा बारा गोळा झाले, गजाने का व्यंगच महत्वाचं आहे बरं का. एक पुडी नऊ गडी हा चोरा चोरानेच माणसं गोळा होते.
येवला तालुका आणि येवला शहरातील सर्व संतांचं आज या ठिकाणी पूजन करण्यात आलेलं आहे.
आणि मग त्याला काय करते ते गजाने? म्हणजे मंदिर लोटून गावात घेऊन चालले.
जवळपास हजारच्या वरती भाविक भक्त, हरिभक्त आणि हरि हरिभक्त परायण महाराज या ठिकाणी आलेले आहेत.
एक जण दुसरा चोर म्हणजे कपडे काय घेतात काय? हो, पहिला म्हणला मग उचलायचे कपडे. दुसरा म्हणला बाबा नेलं तो बाहेर उचला.
विविध संस्थांचे, आध्यात्मिक संस्थांचे मुख्य आलेले आहेत आणि या सर्वांचं कुणाल दराडे फाउंडेशन यांच्या वतीने या ठिकाणी संत पूजन आयोजित करण्यात आलं आहे.
दोन चोर कपडे घेतले लोटून. दीड तास मंदिर लोटलं. त्यातला एक जण म्हणला, काय ए अरे थांबा थांबा थांबा, मंदिर आपल्याला गावात न्यायचंय, गावाच्या पलीकडे जाईल बरं का.
गेल्या तीन वर्षांपासून अखंड रूपाने हे हरिभक्त पूजन, हरिभक्त परायणांचं पूजन या ठिकाणी कुणालभाऊ दराडे फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित करण्यात येत आहे.
एक तास झाला आपण लोटून करतो. एक जण म्हणला कुठपर्यंत आले बघा बरं. म्हणजे कुठपर्यंत आले? म्हणला मागं कपडे दिसले का बघा बरं. मागं पाहिलं तर कपडे दिसलेच नाही. तिसरा म्हणला त्या अर्थी बरंच लांब आलंय वाटतं.
असा योग पुन्हा दुसऱ्या ठिकाणी पाहायला मिळत नाही.
याला म्हणायचं व्यसन नो भांगम भांगेचे व्यंग.
अनेक कार्यक्रम आपण बघतो, अनेक सेलिब्रिटीजला आपण भेटतो, पण संतांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज कुणाल दराडे फाउंडेशनने हा सुंदर प्लॅटफॉर्म आपल्याला मिळवून दिला आहे.
एकदा मनुष्य व्यसनाकडे गेला तर तो मागे पुढे काही पाहत नाही.
ओम शांती.
एका गावात.